नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, अखेर आनंदाची बातमी आलेली. मित्रांनो, दोन हजार तेवीसशे वर्ष या ठिकाणी सरते शेवटी संपत आलेलं आहे आणि दोन हजार चोवीसशे वर्षे मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे व सुखाचे दिवस घेऊन येणार आहे. आनंदाची बातमी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये जवळपास पाच विभागाचे निकाल जाहीर होणार आहेत. याचे कारणंसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ते निकाल का जाहीर होणार आहे, गव्हर्नमेंट का निकाल लवकर जाहीर करणार आहे, याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी धीर धरायचा आहे. मित्रांनो, दहा जानेवारीपर्यंत सर्व विभागाचे निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचवीस किंवा सव्वीस जानेवारीला तुम्हाला नियुक्तीपत्र देण्याची सरकारची तयारी आहे. आता ते नियुक्तीपत्र का देणार, कशासाठी देणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुमचं नेमकं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला वेळ आला थोडीशी सुरुवात करूया. आता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. तर पहा मित्रांनो, अखेर आनंदाची बातमी आली आहे. जानेवारी महिन्यामध्ये पाच विभागाचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. आता कोणते ते पाच विभाग आहेत हे तुम्हाला मी सर्वप्रथम सांगतो आणि नंतर का निकाल लागणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, पहिला विभाग म्हणजे मित्रांनो आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड हा पहिला विभाग झाला. दुसरा विभाग म्हणजे मित्रांनो talathi Bharti हा दुसरा विभाग झाला. तिसरा विभाग म्हणजे मित्रांनो वन विभाग भरती. त्याच्यानंतर चौथा विभाग म्हणजे मित्रांनो या ठिकाणी talathi Bharti आणि पाचवा विभाग म्हणजे मित्रांनो कृषी विभाग भरती, जे की मागच्या वेळेस कृषी विभागातली परीक्षा झाली. या पाच विभागाचे मित्रांनो शंभर टक्के निकाल या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्येच लागणार आहेत. तसे मित्रांनो दहा जानेवारीपर्यंत जवळपास बऱ्याच विभागाचे निकाल तुम्हाला पाचपैकी लागलेले दिसतील. ठीक आहे, त्यामध्ये जानेवारीपर्यंत निकाल लागण्याची सर्वात जास्त शक्यता म्हणजे talathi Bharti आणि दुसरा म्हणजे आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड दहा जानेवारीपर्यंत. तसे मित्रांनो सव्वीस जानेवारीलाच आता निकाल हे मागं पुढे लागू शकतात, परंतु सव्वीस जानेवारीपर्यंत मित्रांनो तुम्हाला नियुक्तीपत्र हे दिलं जाणार आहे. आता का सव्वीस जानेवारीला देणार हे सुद्धा आपण पाहूयात. आता सर्वप्रथम याचे कारणं पाहूयात मित्रांनो की सव्वीस जानेवारीला तुम्हाला जे की निकाल पाच विभागाचे असणार आहे ते हे का लागणार. तर पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीन ते चार महिन्यापासून या ठिकाणी जवळपास सहा ते सात महिन्यापासून हे निकाल या ठिकाणी लांबलेले आहेत. त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये आचारसंहिता लागण्याची मित्रांनो शक्यता दाट आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे फेब्रुवारीपर्यंत म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे काम पूर्ण करणं हे गव्हर्नमेंटवर या ठिकाणी गरजेचं असणार आहे. कारण की आचारसंहितेच्या अगोदर भरती प्रक्रिया जर पूर्ण जर झाली तर गव्हर्नमेंटला या ठिकाणी त्यांचे जे काही जाहीरनामे असतील यामध्ये ते सांगू शकतात. त्यामुळे हा त्यांना सर्वात महत्त्वाचा बेनिफिट या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे ते शंभर टक्के निकाल या ठिकाणी लावणार आहेत. आणि लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गव्हर्नमेंट हे शंभर टक्के मित्रांनो भरती करणार आहे. कारण की गव्हर्नमेंटला समोर निवडणुकीला सामोरं जायचं आणि गव्हर्नमेंटला सत्ता टिकविण्यासाठी हे कार्य करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट हे शंभर टक्के या प्रक्रियेने करत आहे. कारण की आरोग्य विभाग भरती नागपूरमध्ये सुद्धा मित्रांनो काल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्यासुद्धा सहाशे ऐंशी जागा प्रसिद्ध झालेली, याचीसुद्धा मित्रांनो जवळपास दहा जानेवारीपर्यंत पूर्ण प्रोसिजर होण्याची शक्यता दाट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही जे विभाग आहेत मित्रांनो, हे सर्व विभाग हे अतिशय तातडीचे विभाग असल्यामुळे गव्हर्नमेंट या ठिकाणी भरती करणारच आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काही निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र का देणार, तर याची माहिती आपण आता या ठिकाणी पाहूयात. तर पहा मित्रांनो, सव्वीस जानेवारी हा संपूर्ण देशामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. कसं म्हणजे मित्रांनो, सव्वीस जानेवारी हा जो काही दिवस असणार आहे मित्रांनो, आपला प्रजासत्ताक दिन आहे. या दिनानिमित्त मित्रांनो लोकसभेच्या निवडणुका पूर्ण देशामध्ये होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप सरकारने कशा स्वरूपामध्ये कार्य केलं हे त्यांना या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी जर तुम्हाला नियुक्तीपत्र जर दिलं तर मित्रांनो इतर राज्यामध्ये सुद्धा हा संदेश जाऊ शकतो की महाराष्ट्र सरकारने एवढ्या जागा भरल्या आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी भाजपचं सरकार आहे त्या ठिकाणी गव्हर्नमेंट ही जागा भरत आहे, म्हणजे बेरोजगार तरुणांना या ठिकाणी रोजगार देण्याचं काम भाजप सरकार या ठिकाणी करत आहे. असा एक संदेश मित्रांनो गव्हर्नमेंटला या ठिकाणी जनतेच्या समोर या ठिकाणी आणायचा आहे, तरुणाच्या मनामध्ये भरवायचा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र देण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे तलाठी भरतीचं सुद्धा मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस मित्रांनो भरती प्रक्रियेच्या जाहिराती प्रसिद्ध होत्या त्यावेळेस मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे ज्या त्या खात्याचे जे काही मंत्री असतील, जसे ग्रामविकास मंत्री असेल, शिक्षण मंत्री असेल, त्याच्यानंतर आपले महसूल विभाग मंत्री असेल, यांनी सर्वांनी मित्रांनो सव्वीस जानेवारीपर्यंत आम्ही नियुक्तीपत्र देऊ अशा स्वरूपाची घोषणा केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो या सर्व विभागाचे निकाल या ठिकाणी सव्वीस जानेवारीपर्यंत लागणार आहेत आणि सव्वीस जानेवारीला तुम्हाला नियुक्तीपत्रसुद्धा दिलं जाणार आहे. याचं कारण गव्हर्नमेंटला विधानसभा आणि लोकसभेमध्ये याचा फायदा घ्यायचा आहे. त्यामुळे मित्रांनो गव्हर्नमेंट हे शंभर टक्के काम करणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, दहा जानेवारीपर्यंत वाट पहा. दहा जानेवारीपर्यंत पूर्णपणे चित्र क्लिअर होणार आहे आणि पूर्णपणे मित्रांनो पाच विभागाचे निकाल शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी लागणारे दिसणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.